आणि फेरी भेटतात. मित्रांनो, आज आपण एका खास आणि ॲडव्हेंचर प्रवासाची सुरुवात करणार आहोत. एक असा प्रवास जो तुम्हाला भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक समृद्धीचा एक झलक दाखवेल. आपण जिथे जाणार आहात ते ठिकाण म्हणजे मुंबईजवळील Elephanta Caves किंवा Gharapuri बेट. मित्रांनो, कोणतंही शहर फिरताना एका गोष्टीची दखल मात्र असणंही फार गरजेचं आहे, ती म्हणजे ही.
बृहन्मुंबई महानगर पालिका में आपका स्वागत है। आप आइए, हमारे बीबीटी में, पर यहाँ थूकिए मत, सिगरेट पी के फेंकिए मत, इसका फाइन आता है। आप सभी नागरिकों से मैं अनुरोध करता हूँ, सतर्क सतर्क रहिए, अलर्ट रहिए, स्वच्छता का पालन कीजिए। जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला तर मग आपण या प्रवासाला सुरू करूया. मित्रांनो, एलिफंटा केवला जाण्यासाठी सर्वात आधी आपल्याला CSMT railway स्टेशनच्या बाहेर यायचं आहे. इथे आपल्याला हे बस स्थानक लागेल, 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. या बस स्थानकावरून आपल्याला 116 नंबरची बस पकडायची, जी 10 रुपयामध्ये आपल्याला गेटवे ऑफ इंडियाला सोडेल आणि